रस्त्यावरून कालपासून गावात एक तणाव निर्माण झाला आहे. तर ग्रामपंचायतीची अधिकृत भूमिका काय आहे?
नाही, प्रतिमा 84 होऊ नये यासाठी आम्ही 370 होण्यासाठी पहिला पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याचा पुरावा म्हणून माझ्याकडे आता आहे सध्या, तुम्हाला बघायचं असेल. त्यावेळेस पत्रव्यवहार केला की 370च व्हावा आणि हा ग्रामीण मार्ग लोकांच्या कोणाचे बी म्हणजे शेतकऱ्यांची किंवा लगतच्या ह्याची कुठलीही हद्द न जाता त्यांचा पुरेपूर 370च व्हावा असा पत्रव्यवहार आपण केलेला होता.
हा पत्र व्यवहार तुम्ही कधी केलेला? त्याच्यावर तारीख किती?
आता केलेला.
आता कधी?
म्हणजे ज्यावेळेस ह्यांनी मुख्यमंत्र्यांनी हे जाहीर केलं 29/9/2025.
तारीख सांगा. हा, पण आता ह्याच्या आधी भरपूर दिवस झाले इथले जे ग्रामस्थ आहेत ते पाठपुरावा करतात, तुमच्या इथं अर्ज देतात, तेव्हा त्यावेळेस तुम्ही काय केलं?
नाही, आपल्याकडे ही पानंद खुली करण्यासाठी ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांची घोषणा केली आणि सगळीकडे पान रस्ता खुलं करावं यासाठी केल्यानंतर आपण तो ती 370च व्हावा आणि लोकांची कुठलेही लोकांचा त्रास त्रास न होता त्यांचं ती जे प्लॉट आहेत ना ते प्लॉट तसं ठेवून त्यातनं राहणाराच रस्ता करावा त्यासाठी आपण हे केलं.
सध्या तुमच्या गावामध्ये किती पानन आहेत आणि किती पानन खुले केलेले आहेत आणि किती खुले केलेले नाही?
नाही, एकूण 5 पानं आहेत.
हा, आता खुले किती आहेत?
खुला हा एकच आहे.
एकच आहे. बाकीच्या का नाही केल्या खुल्या?
बाकीचे कोणी त्याला पाठपुरावा ती 400 लोकांच्या परवा सह्या करून त्यांनी दिले, तहसीलदार साहेबांच्याकडेच दिलेले आहे. आणि तो त्यांनी सांगितलं की परत आपण एक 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 झाले की परत पुढच्या आठवड्यात किंवा 15 दिवसात करू म्हणजे.
बाकीच्या सगळ्या खुल्या.
हा.
आता जो मोजणीसाठी जो कोणी अर्ज दिलेला आहे तो व्यक्ती तुमच्या गावातला पण नाही, अनोळखी आहे कोणतरी. त्यांनी पानन ते जो रस्ता आहे ते मोजण्यासाठी अर्ज दिला, त्या अर्जावरून मोजणी झालेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय आक्षेप घेता?
नाही, त्यांचा काही संबंधच नाही. ग्रामपंचायतने पण लोकांसाठी गैर म्हणजे रस्ता व्हावा आणि हा 370च व्हावा यासाठी आपण हे करीत.
लोकांची मागणी होती की कालची जी मोजणी झाली ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे.
पण तहसीलदार साहेबांनी आदेश करून मोजणी केली, मग ती चुकीची कशी करते?
नाही, तहसीलदारांनी आदेश कधी काढला? ज्यावेळेस एक अनोळखी नावाचा अर्ज तिथं गेला मग त्यावेळेस तुम्ही तहसीलदारांना सांगितलं नाही का की ही व्यक्ती सदर व्यक्ती आमच्या गावातली नाहीये, तर तुम्ही मोजणी करू नका किंवा ही जी आता मोजणी होणार ती सदर आम्ही एक ठराव दिलेला आहे आणि तो ठराव अशा संदर्भात दिलेला, असं तुम्ही तहसीलदारांना सांगितलं नाही का?
पाठीमागे ज्यावेळेस मोजणी काम मोरमाचं उकरायचं चालू होतं त्यावेळेस आम्ही राहुलदादा आम्ही बरोबर होतो. त्यावेळेस त्यांनी लोकांनी सांगितलं की बाबा हा रस्ता उकरायचा तुम्ही बंद करा आणि हा रस्ता ज्यावेळेस मोजणी होईल रिसर त्याच वेळेस रस्ता चालू करा. मग आम्ही राहुल पाटील बरोबर होतो त्यावेळेस त्यांनी हे केलं, म्हणजे सांगितल्यानंतर ती मोजणी तात्काळ ती काम आम्ही स्थगित केलं आणि त्यानंतर मग साहेबांनी तहसीलदार साहेबांनी आदेश काढून ती मोजणी चालू केली.
पण 4-5 दिवसापूर्वी ज्यावेळेस तहसीलदार आले होते त्यावेळेस तुम्ही तिथे नव्हते का?
होते की बरोबर.
मग त्यावेळेस तुम्ही त्यांना हा ठराव नाही दाखवला का?
जो तुम्ही ठराव दिलाय तहसीलला.
370चा का ठराव नाही दाखल, पण त्यांनी मोजणी व्हावी म्हणजे 370चीच करावी, 84 झाला किंवा काय आपल्याला म्हणजे
हा.
नाही, आता तुम्ही रस्ता 370 ग्रामीण मार्ग 370 व्हावा या भूमिकेवरती ठाम आहात का तर रस्ता 84 प्राजिमा व्हावा या भूमिकेवरती?
नाही नाही, 370च व्हावा, कारण सर्वसामान्य लोकांना ज्यांची जमिनी लगत आहेत किंवा प्लॉट आहे.
प्रश्न उपस्थित होतोय की मोजणी अधिकाऱ्याने मोजणी चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. जर ही प्रशासनाची चूक असेल तर तुम्ही प्रशासनासोबत राहणार का ग्रामस्थांसोबत?
नाही नाही, ग्रामस्थांसोबतच राहणार. प्रशासनाचं काय म्हणजे जे आहे ते लोकांचं जे म्हणणं आहे ना त्यातून रिसर्च व्हावं.
मग काल जी मोजणी झाली ती ग्रामस्थांच्या आणि तुमच्या गावातील ग्रामस्थांची घरं जाणार आहे त्यामध्ये, तर त्या संदर्भात तुम्ही काय पाठपुरावा केला?
पाठपुरावा म्हणजे लोकांचं नुकसान होऊ नये असं आमची प्रामाणिक इच्छा आहे की बुवा लोकांचं बी कोणाचा बी त्रास होऊ नये आणि त्यांचं जे समोर ज्याचं जे प्लॉट आहे ना त्या प्लॉटप्रमाणे राहिलेल्या जागेत मोजणी व्हावी. म्हणजे
आता हा जे तुमच्या गावातल्या ग्रामस्थांना जो नाहक त्रास होतो किंवा उपोषणाला बसायची जी वेळ आहे ह्याला सर्वस्व जबाबदार कोण आहे? कारण जी माहिती जाते ती तुमच्या गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये माहिती जाते, मग ह्याला सर्वस्व जबाबदार कोण आहे? आज दिवाळीचा सण असून त्या ग्रामस्थांना तुमच्या ग्रामपंचायतीच्या समोर उपोषणाला बसण्याची वेळ आली, ह्याला सर्वस्व जबाबदार कोण?
नाही, तहसीलदार साहेबांची मोजणी केली त्याच्यावर त्यांचा आक्षेप आहे, म्हणजे कसं किंवा ती चुकी झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, तहसीलदार साहेबांनी सांगितलं होतं की जो गावठाण भाग आहे तो मोजणी करण्यासाठी, परंतु काल आंदोलकांनी असं सांगितलं की त्यांनी जे पॉईंट घेतले ते चुकीच्या पद्धतीने घेतलेले आहेत, त्याच्याबद्दल काय सांगा?
नाही नाही, चुकीच्या पद्धतीने केलं असेल तर आपण रितसर मागणी करू बुवा तुम्ही चुकीच्या पद्धतीने जे करायचं.
मागणी कशाची करणार आता?
नाही नाही, बरोबर प्लॉट मोजून द्यावं राहिलेल्या प्लॉटची.
नाही, मागणी आता जे प्रजिमा 84 रस्त्याची मोजणी होतीये, आता तुम्ही तर म्हणताय की आम्हाला प्रजिमा 84 हा गावठाणातून नको, मग तुम्ही मोजणी कशाची करणार?
नकोय, हा 370 व्हावं.
370ची करणार का 84ची करणार?
नाही नाही, ग्रामस्थांची म्हणणं काय आहे की जे सदर जी 62 किंवा 63 हा जो पॉईंट मोजायचा राहिला आहे किंवा ती चुकीचा मोजला गेला त्या संदर्भात आपण म्हणता येईल ना त्यांना.
नाही, पूर्ण जो रस्ता आहे ना 84 जो मंजूर नाही का, आता शासनाने जो निर्णय दिलेला आहे तर त्याला तुमचा विरोध आहे ग्रामपंचायत असं तुम्ही सांगताय.
विरोध आहे. हा,
मग आता त्याच्यासाठी तुम्ही ह्या ग्रामस्थांना
त्यांचं म्हणणं आहे ना आता ती ग्रामसभेत अर्ज दिलता की बाबा विशेष ग्रामसभा तुम्ही लावा आणि त्यानंतर त्यांना बोलून घेऊन त्याच्यात त्याबद्दल चर्चा करून मार्ग काढता येईल.
पण जर मला एवढं माहिती आहे की ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये तुमच्या माहिती जाते पुढे शासनाचा ठराव वगैरे जी काही येत असेल की पांदन खुली करायची किंवा तिथला हा 84 मार्ग काढण्यासाठी ज्यावेळेस तुमच्या गावातनं माहिती जाते ग्रामपंचायत थ्रू, तर ही सदर चुकीची माहिती दिली असं ग्रामस्थांचं म्हणणं. ज्या सह्या घेतल्या आहेत त्या पण सदर त्यांना उडवणीचे उत्तर देऊन चुकीची माहिती देऊन सह्या घेतलेल्या आहेत, तर हे त्यांच्यावरती खूप मोठा अन्याय झाला. तर त्यांना ज्यांनी त्यांच्यावरती अन्याय केला त्यांना तुम्ही काय शासन कराल?
नाही नाही, पण आताच्या सध्या तर चुकीची माहिती गेलेलीच नाही. म्हणजे माझ्याकडे सरपंच पद कधी दिलं ह्या 4 महिन्याच्या कालावधीत, त्याच्या अगोदर काय असेल तर ते राहुल दादा ही उत्तर देतील, मग मी काय सांगणार.
त्यावेळेस कोण होतं सरपंच पद? त्यावेळेस ते आता आहेत का आपले?
नाही, माऊली वाबळे होतं, राहुल दादा होते.
ठीक आहे, त्यांना त्यावेळेस.
हा, त्या अगोदर.
ग्रामपंचायतीनेच 370 दर्जोन्नत करण्यासाठी 84 मध्ये समावेश करण्यासाठी हा पत्रव्यवहार केलेला आहे.
पत्रव्यवहार तर मीटिंगमध्ये आम्ही केलेलंच नाही, म्हणजे चुकीचा मार्ग नाही. आमची प्रामाणिक सगळ्यांची इच्छा होती की आपले ग्रामस्थ जे आहेत गावातलेच आहेत, त्यांच्यावर का नाही होऊन द्यायचं? आणि 84 झाल्यावर गावाचा काय फायदा, म्हणजे ग्रामस्थांचा नाही.
आंदोलक हे पत्र दाखवतात.
तर हा सगळ्यात विषय म्हणजे ह्यांनी देतोय, पण ते आता आपल्याला तर त्यावेळेस नाही, म्हणजे राहुलदादा ह्याला माहिती असते.
आता जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांचं एकच म्हणणं आहे की आमचा अन्याय झालेला आहे आणि ग्रामपंचायत म्हणून तुम्ही सरपंच आहात.
हा, बरोबर.
तर सरपंच म्हणून त्यांना तुम्ही काय मदत करणार आता सध्याच्या घडीला? काय करणार? जे झालंय ते झालंय पाठीमागं, त्यांच्यावरती अन्याय तर झालाय, पण आता तुम्ही मदत करा.
नाही नाही, त्यांची मागणी काय आहे की बुवा तुम्ही ग्रामसभा घ्या, ग्रामसभेत तुम्ही त्यांचं जे म्हणणं आहे ते मांडलं जाणार.
84लाच विरोध आहे.
तुम्ही त्यांची
राहून द्या.
नाही,
वा.
बसून ह्याच्यावर त्या उत्तर द्या, हे काय?
त्यांचा प्रश्न.
नाही,
नाही, प्रश्न तोच आहे. हा, ह्याच्यावर विषय-
ग्रामपंचायतीकडून 370 दर्जोन्नत करण्यासाठी 84 समाविष्ट करा असं पत्रव्यवहार झालेला आहे.
बरं.
काय सांगाल त्याच्यावर?
हा पत्रव्यवहार झालाय ती सदर चुकीचा आहे का योग्य झालेला आहे?
ऐका की, हा आता चुकीचा ठरवण्याचा अधिकार संपूर्ण प्रशासनाला किंवा तिथे लगतचे जे धारक आहेत, मालमत्ता धारक, त्यांचा विषय. आपण हे पत्र काय दिलं ती 370 दर्जन करून लगतच्या कोणत्याही शेतकऱ्याला किंवा त्याच्या शेताची बाधा न होता रस्त्याचे प्रजिमा 84 मध्ये समाविष्ट करण्यात यावा असे या सभेत सर्वांनुमते ठरले.
पण त्यांचा मार्ग 84लाच विरोध आहे.
असू दे, त्यांचा विरोध कशामुळे?
नाही.
त्यांनी तुमच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे.
ऐका की ज्या बरं असू द्या की ज्या जागेतून हा 84 जाणार आहे किंवा 84 अगोदर 370 होता आणि त्याच्या अगोदर पानंद होती, बरोबर, ती जागा संपूर्ण कोणाची? शासनाची, बरोबर. शासन सार्वजनिक कामासाठी ती जागा खुली करणं न करणं हा संपूर्ण अधिकार शासनाचा आहे.
नाही, पण तुम्ही मागणी केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आहे की आम्ही कुठं नाही म्हणतो, पण मागणी करत असताना त्याचे सीमांकन जे आहे 84 100 फूट असू द्या किंवा 120 फूट असू द्या, 130 फूट असू द्या, ही सीमांकन करत असताना जर लगतच्या शेतकऱ्याच्या शेतात त्यांचं जर सीमांकन जात असेल तर त्याला शासनाच्या नियमाप्रमाणे भरपाई दिली असेल, जर ती सहमत असेल शेतकरी तर, अन्यथा तुमची शासकीय जी जागा आहे त्यातूनच तो मार्ग नेण्यात यावा, हद्दवाढ करू नये.
पण भविष्यात जर हद्दवाढ झालीच तर?
भविष्यात हद्द मग त्याला अधिसूचना निघणार त्याची.
नाही, पण आता सरपंचांनी आता सांगितलं की ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आम्ही बी 84 प्रजिमा 84ला विरोध करतोय आणि त्यासाठी विशेष ग्रामसभा आयोजित करतोय.
नाही, हे मार्ग
परंतु पहिल्यापासूनच तुम्ही त्या 370 वर 84 दर्जोन्नत करण्यासाठी मागणी केलेली आहे आणि तुम्ही वारंवार त्यांचा तुमच्यावरती आरोप आहे की तुम्ही असं त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही असा कोणताही पत्रव्यवहार ग्रामपंचायतीकडून झालेला नाही,
आणि खोट्या म्हणजे खोटी माहिती सांगून सह्या घेत आहेत असा ग्रामस्थांचा आरोप आहे.
आरोप आहे.
त्याच्याबद्दल काय सांगता तुम्ही?
खोट्या सह्या कोणाच्या घेतल्या?
ग्रामस्थांच्या घेतल्या, ज्यांचे ज्यांचे उपोषणाला बसले ह्या 84 रस्त्यासंदर्भात
बरं, त्यांच्याकडे कसं काय आहे का लेखी किंवा तुमच्या नाही त्यांच्या, आमच्याकडे पण ते नाहीत ना डॉक्युमेंट, ते आमच्याकडे पण नाहीत.
पण ते सांगतात फिजिकली जिवंत व्यक्ती आहेत ते. हा,
जर त्यांच्या सह्या आमच्याकडे असतील तर आमच्याकडे पण नाहीत, आणि त्यांच्याकडे लिखित स्वरूपात असेल तर त्यांनी सांगावं.
पण ज्यावेळेस हा ठराव शासनाचा आलता त्यावेळेस शासनाने सांगितलं होतं की तुमच्या ग्रामस्थांच्या काही अडचणी किंवा म्हणजे होकार नकार असेल तर त्यांच्या सह्या तुम्ही द्या, तर तुमच्या गावातून सह्या गेलेल्या होत्या त्या ग्रामस्थांच्या, की आमचा काही नकार नाही. तुम्ही सांगितली माहिती एक आणि ज्यावेळेस डॉक्युमेंटरी माहिती वेगळी आली, ज्यावेळेस त्यांना समजलं त्यावेळेस ते उपोषणाला बसलेले आहेत. मग हा जे ठराव दिलेला आहे की तुम्ही 84 मार्ग मंजूर करण्यात यावा किंवा शासनाला जो दिलेला आहे त्यावेळेस तुम्ही स्वतः सरपंच किंवा उपसरपंच किंवा सदस्य जे काय असेल ते, तर त्यांचा डायरेक्ट असा आरोप आहे की तुम्ही आमची फसवणूक केली.
बरं, पण फसवणूक कधी म्हणता येईल मॅडम? ज्यावेळेस 84ची हद्द निश्चित झाल्यानंतर लगतच्या शेतकऱ्यांना 1 फुटाची 1 इंचाची बाधा पोचल्यानंतर त्यांच्यावर 100% अन्याय झाला की.
तर माझं म्हणणं काय आहे, रस्ता आहे, सरपंच काय म्हणतात 84
सर, काल तुम्ही मोजणीच्या ज्यावेळेस मोजणी होत होती त्यावेळेस तुम्ही तिथे उपस्थित होता काल?
कधी? काल सकाळी मी नव्हतो आणि एक अर्धा तास आलतो, परत मी माघारी गेलो, परत संध्याकाळी.
आंदोलकांचा असा आरोप आहे की प्रायव्हेट प्लॉटमध्ये एक 10 ते 15 फूट रस्ता त्यांनी आतमध्ये सरकवलेला आहे.
हां, बर,
तुम्ही तर म्हणताय की कुठल्याही शेतकऱ्याला एक इंच सुद्धा बाधा पोचू नाही, पण
नाही आली पाहिजे. हां,
तसा आमचा पत्र व्यवहाराने ठराव करून दिलेला आहे आम्ही, तो ठराव बी आहे आमच्याकडे.
मग कोण तुमचं तर
हा, नाही नाही, ती आता तिथं आल्यानंतर तीच की.
असले बोलू की त्यांना.
हा बघा, आमचा जो पत्रव्यवहार आणि ठराव झाला आहे ह्या पत्रानंतर परत बरेच पत्र आहेत त्यांच्याकडे.
अहो, तो कालच्या मोजणी
पण ती विषय काय झालाय, विषय कुठं आलाय दादा त्यांचा?
कालच्या मोजणीचं झालं.
परत तिथंच आलाय ना? हा, ठीक आहे, बोला तुम्ही दुसरा क्वेश्चन.
नाही, काल मोजणी करत असताना एका प्रायव्हेट प्लॉटमध्ये 10 ते 15 फूट रस्ता सरकतोय असं तिथं दाखवलेलं आहे. त्याच्याबद्दल काय सांगता तुम्ही? तर सांगताय की 1 इंच सुद्धा शेतकऱ्यांचे आम्ही जाऊ देणार नाही किंवा तसा पत्रव्यवहार केलेला आहे, पण आता जे 10 ते 15 फूट रस्ता त्यांनी त्यांच्या प्रायव्हेट प्लॉटमध्ये दाखवला असा आरोप आंदोलन करत आहेत.
मग आमची प्रशासनाला तीच विनंती, जर तुम्ही शासकीय जागा मोजणी केल्यानंतर पूर्वेचे पॉईंट फिक्स झाले, पश्चिमेचे पॉईंट फिक्स झाले. पश्चिमेला आता मला वाटतं सुरेश मसाल्यांची काहीतरी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्यात 10-15 फूट त्यांनी पॉईंट दाखवलाय, बरोबर. हा पॉईंट दाखवल्यानंतर ज्या शासकीय अधिकाऱ्याने ती मोजणी केली त्याच अधिकाऱ्याने तो लगतचा प्लॉट भरून द्यावा.
नाही, त्यांचे त्यांच्यावरच तर आरोप आहेत ना.
तर ते पुढचा एक मिनिट दादा, तो पुढचा विषय झाला. माझं म्हणणं काय आहे, हे ज्यावेळेस तुमच्या गावातून माहिती गेली, ठराव गेला की सदर तो रस्ता 84 तिथनं होण्यात यावा. आता काही वर्षापूर्वी एका महिलेच्या, तुमच्याच गावातल्या महिलेचा मृत्यू झाला जड वाहनामुळे, त्यांना न्याय मिळाला, ठीक आहे, जे काय असेल तुम्हाला माहित असेल, जे काही झालं ते. मग तुम्ही जर तो 84 रस्ता तिथनंच व्हावा असा आपल्या ग्रामपंचायतचा ठराव जर गेला असेल, आणि जो गावापासून अगदी नजदीकच तो जर रस्ता जात असेल तर अनेकांच्या जीविताला हानी, मग हा विचार त्यावेळेस का करण्यात आला नाही ठराव देताना किंवा ठराव मंजूर करताना?
कुठला ऐका की तो विषय कच्चा रस्ता होता त्यावेळेस.
तर असं काय? हा हा, मी ह्या रस्त्याचं म्हणते सर.
ऐका की, ऐका, जिथं घटना घडली, तुम्ही जे विचारलं मला एका महिलेचा मृत्यू झाला त्यावेळेस तो कच्चा रस्ता होता त्यावेळेस. आता परिस्थिती अशी, त्या मसाले चौकापासून रस्ता झाल्यानंतर मला वाटतं कोणालाही त्रास नाही किंवा अपघात पण त्यानंतर झालेला नाही. आणि रस्ता ऐका की तसं तसं म्हणत नाही आम्ही, हो का.
नाही म्हणजे तुम्ही वाट पाहताय का अपघात झाला पाहिजे? हा,
रस्ता असल्यानंतर अपघात कुठेही होऊ शकतो, शेटफळगडे गावातच होईल ह्याची काय गॅरंटी आहे का तुम्हाला तरी आहे का? जिथं रस्ता आहे तिथं अपघात होणार आहे
तर हा 84 रस्ता तुम्ही ठराव मंजूर इथनं दिल्यामुळे आलाय गावात आणि त्याचा नाहक त्रास ग्रामस्थांना होत आहे, त्यामुळे तुमच्या बाहेर उपोषणाला ती माणसं बसलेली आहेत.
मॅडम. बर,
मग तुम्ही हे मान्य का करत नाही की हा ठराव आम्हीच दिला, आमच्या ग्रामपंचायतकडून ठराव गेलाय, तेव्हा हा शासनाने निर्णय दिलाय. ही गोष्ट ही मी म्हणते, तुम्ही वेगळं वळण काढताय त्याला.
मग दर्जनत करायला आम्ही पत्र दिले म्हणतोय की आम्ही, पण कुठल्याही लगतच्या शेतकऱ्याला बाधा न पोचता करा.
हा, पण हा तुम्ही त्यावेळेस विचार का केला नाही की हा गावा नजदीकच जाणारा रस्ता योग्य आहे का 84?
बाकीचे रस्ते पण आपल्या गावाच्या लगतच गेले मॅडम, असू द्या की कुठून तरी कुठला तरी मार्ग जाणारच ना.
84 वेगळा सर, बाकीचे रस्ते वेगळे. हा,
शासन त्याला 84 म्हणून 370 म्हणून काहीतरी नंबरिंग करणारच आहे त्याला.
म्हणजे तुम्ही जो ठराव दिला तो अगदी बरोबर आहे असं तुम्हाला वाटतंय?
ऐका की बरोबर म्हणजे शासनाच्या मागणीनुसार किंवा आमच्या मागणीनुसार जो 84 झाला किंवा अगोदरचा 370 आहे त्याच्यात वाढ न करता रस्ता करायला काय हरकत आहे शासनाच्या जागेत?
म्हणजे 84 रस्ता करावा अशी आपली ग्रामपंचायतीची मागणी,
असं नाही, ऐका, जर तो 84 कॅन्सल अजूनही होत असेल तरी आम्ही तसा पत्रव्यवहार करायला तयार आहे.
ग्रामस्थांची मागणीच आहे की तो रस्ता कॅन्सल करावा म्हणून.
तसा पत्रव्यवहार आम्ही करू शकतो.
तसं तुम्ही आंदोलकांशी चर्चा केली का?
काय
म्हणजे मागणीनुसार कालपासून आंदोलक आंदोलनाला बसलेले आहेत, त्यांच्याशी काही संवाद झालाय का?
काल मी चर्चा केली नाही, परवा दिवशी 2-4 ग्रामस्थांशी माझी चर्चा झाली.
नाही नाही, कालपासून जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलकांशी चर्चा झाली का?
का नाही झाली, नाही झाली, पण परवा दिवशी ह्या विषयावरती मोजणी चालू असताना ही चर्चा झाली.
तुमचा संवाद झाला का?
आता तुम्ही एका थोड्या वेळापूर्वी असं म्हटलं की आता शासनाचा निर्णय असा येतो की तुम्ही ग्रामस्थांच्या सह्या घ्या, कोणाचा विरोध आहे कोणाचा विरोध नाही. तसं तर वरती शासन निर्णय देत नाही, सगळा पाठपुरावा ते पाहतात डॉक्युमेंट.
बरं.
तर मग तुम्ही गावातल्यांच्या जे संबंधित रस्त्याच्या आसपासचे आहेत त्यांच्या सह्या दिल्या असतील, नाही दिल्या.
नाही ना दिले, नाही दिले.
ग्रामस्थ म्हणतात आमच्या सह्या दिल्या,
दिले असेल त्यांच्याकडे काय डॉक्युमेंट असेल तर दाखवा ना. मग जर त्यांनी दिले असेल सह्या तर मग आम्ही चुकीचे.
प्रस्तावित रस्त्यावरती 84 वर्ग कन्वर्ट करायचा निर्णय घेतलेला आहे, तर मग प्रस्तावित 84 हा प्रस्तावित कुठून होता?
कुठून?
म्हणजे मुळात म्हणजे त्याच रस्त्यावरती आडाखडा होता का दुसऱ्या बाजूला आलता?
मूळ आराखडा कुठून होता? 370 वरती कन्वर्ट करायचा जर शासनाने आता गेल्या एक 10-15 दिवसात निर्णय दिलेला आहे, तर त्याचा मूळ आराखडा कोणता होता?
हो,
म्हणजे तो रस्ता कुठून जात होता?
मूळ आराखडा मला माहित नाही. ज्या पद्धतीने PWDच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला नकाशा दाखवला याच्या अगोदर पण, तर तो नकाशा पण संभ्रमावस्थेत टाकणार आहे.
पण नाही, मग तुम्ही त्यांच्यावरती आक्षेप घेतला का जो
नाही पण जर तुम्ही ठराव
कशावरती?
संभ्रमावस्थेत जो करत नाही, मग तुम्ही त्या पत्रावरती काय पाठपुरावा केला?
परत पण पत्रव्यवहार झाले, पण आम्हाला ती माहिती पण त्या ज्या नकाशात जिथून 84 गेलाय ती पण पत्र आम्हाला मिळणार, ती फक्त नकाशा त्यांच्याकडे.
म्हणजे यात जे PWDचे अधिकारी आहेत यांचा काही दोष वाटतोय का तुम्हाला?
त्यांनीच समजून सांगायला पाहिजे की हा 84 कुठून कुठपर्यंत आला आणि कुठे गेला.
नाही, ज्यावेळेस तुम्ही ठराव मंजूर करत होता त्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टीचा विचार केला नाही की नक्की हा कुठनं जातोय. त्यावेळेस तुम्ही PWD जे संबंधित प्रशासकीय अधिकारी असेल त्यावेळेस ठराव मंजूर करताना ग्रामस्थांना ते सांगणे किंवा ते अधिकारी बोलवणे हे तुम्ही केलं का त्यावेळेस तिथं सभेमध्ये?
हीच बोलवले होते ना, सगळेच बोलवले होते,
सगळे बोलवले त्यांच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार तो पानंद रस्ता तुम्ही ठरवला.
त्यातून मार्ग काहीच निघाला नाही मॅडम. मी ती पूर्ण नकाशा आहे तो संभ्रमावरच आहे.
नाही नाही, हा, परंतु तुम्ही पाठपुरावा करायला पाहिजे होता ना. ग्रामस्थांची मागणी होती, वारंवार ग्रामसभेत देखील विषय झालेला असं आंदोलकांकडून समजतंय की वारंवार ग्रामसभेत सुद्धा 84 या मार्ग 370 वरती होऊ नये असा वारंवार मागणी झालेली आहे. मग तुम्ही ग्रामपंचायतीने पाठपुरावा करणं गरजेचं होतं असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं,
मग तिथं तुम्ही पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही पडला का?
मग तसं ऐका की आपल्याला सर्वसमावेशक निर्णय घेताना जर 84 तो आपल्याला करायचा नसेल तर अजूनही आपण पत्रव्यवहार करू शकतो त्यांना.
तुमचं काय मत आहे, व्हावा का नाही व्हावा?
काय 84 नाही झाला तरी आमची हरकत नाही, पण रस्ता हा झाला पाहिजे कुठल्याही लगतच्या शेतकऱ्याला बाधा न पोचता.
नाही, दुसरा मार्ग आहे ना, 370 ग्रामीण मार्ग व्हावा असे त्यांची म्हणणं आहे आणि 84 जे आहे तो गावाच्या बाहेरून एक बायपास म्हणून जावा अशी त्यांची मागणी आहे.
तिथून
त्याच्याकडे कसं बघता?
84 जाऊ द्या बाहेरून, काय अडचण नाही. 370 वर काम करायला आमची काय हरकत नाही, त्याच्या लांबीरून त्यांनी करू द्या.
मग तसा तसा विशेष ग्रामसभा घेऊन तसा ठराव करू शकता का तुम्ही किंवा
ठीक आहे, आम्ही
हा ठराव करू शकतो आम्ही.
करणार का?
सरपंचाशी बॉडीशी चर्चा करून तो निर्णय घेऊ.
हा ठराव करू. लोकांनी गावाच्या कल्याणासाठी काय
जड वाहतूक गावात नेहमी चालू. रिंग रोड कशासाठी असतो?
ठीक आहे, आता तुम्ही जे म्हणताय ना, तुम्ही जे म्हणताय का नाही गावाच्या बाहेर न काढणार, ठीक आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही आता इथून पुढे काय पाठपुरावा करणार?
जर उपलब्ध जागा कुठून नाही काय त्या सर्वे करून आम्ही त्यांना सांगू बाबा इथून इथून तुमची जागा शासनाची आहे, तिथून तुम्ही जाऊ द्या.
ठीक आहे, मग आता जे आंदोलनाला बसलं त्यांना तुम्ही काय आश्वासन देणार?
तर त्यांची मागणी काय आहे?
आम्ही विचारतोय की
नाही, त्यांची मागणी काय आहे की आम्हाला
त्यांची मागणी काय त्यांना विचारलं पाहिजे.
त्यांची मागणी होते की जो प्रजिमा 84 आहे तो बायपास पद्धतीने गावाच्या बाहेरून जावा आणि जो ग्रामीण मार्ग 370 आहे तो उपस्थित किंवा उपलब्ध जागेतून व्हावा अशी त्यांची मागणी होती.
मीटिंग मास हा बर हा जागेनुसार हा बर. मग असं जर केलं तर त्यांची त्याला 370 ग्रामीण मार्गाला काय हरकत आहे का?
आम्ही त्यांना सांगू.
तर ते सांगतायत ना 370 ग्रामीण होईल, आमची काय अडचण नाही, किंवा आपण समोरासमोर चर्चा करू शकता तुम्ही.
हा चर्चा
मग एक दिवस त्याला द्या, आम्ही सगळी चर्चा करतो, सगळी बॉडी तिथे येईल, समोर समोर चर्चा होईल.
नागरिकांचा आरोप होतोय की हा राजकीय दबावाखाली ग्रामपंचायत प्रशासन काम करतोय, काय सांगाल त्याच्याबद्दल?
पहिला राजकीय दबावात ग्रामपंचायत कुठलंही काम करत नाही. राजकीय दबाव असता तर आम्ही म्हणलो असतो बाबा ह्याच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीतून हा रस्ता जाऊ द्या, ह्याच्या दुसऱ्या जागेवरून जाऊ द्या. आम्हाला गावाचं आणि ग्रामस्थांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान करायचं नाही. आणि जर एखाद्या गावातल्या ग्रामस्थावर अन्याय होत असेल, त्याच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीतून रस्ता जात असेल तर आम्ही त्यांच्याशीच संलग्न आहे किंवा त्यांच्यासोबत आहोत.
हा वाद मिटवण्यासाठी आता तुमची भूमिका काय?
सव्वा मिनिटासाठी एकच, जर समजा त्यांना वाटत असेल की लगतच्या धारकांना की बाबा ही मोजणी चुकीची झाली आहे, तर त्यांनी आपल्या सर्वे नंबरचं सातबारा काढून की बाबा आम्हाला जर ही चुकीची झाली तर मग आमचा आम्हाला प्लॉट मोजून द्या तुम्ही शासनाने.
नाही नाही नाही, वाद मिटवण्यासाठी तुमची भूमिका काय असेल?
वाद काय आहे त्यात? त्यांची पण मागणी रस्ता झाला पाहिजे,
आहेच की.
त्यांची मागणी रस्ते. बरं, त्यांची मागणी अगोदरची अशी की पानांची मोजणी करून रस्ता केला पाहिजे. तसं पत्र आपण 26/6 भूमी अभिलेखला आणि तहसीलदारला पण दिले.
मला असं सांगा सर, जे ग्रामपंचायत तुमच्या गावामधून जड वाहनं जातात तर त्याच्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा केला?
पाठपुरावा केला म्हणण्यापेक्षा आमची पण तीच मागणी की गावातून गावठाण हद्दीतून अवजड वाहतूक गेली नाही पाहिजे. आपल्या गावाच्या बाहेर 1 किलोमीटरवरती बारामती ॲग्रो सहकारी प्रायव्हेट लिमिटेडचा कारखाना आहे, ऊस वाहतूक होणार आहे तिथून, गावातून होते आत्ता. पण त्या संदर्भात आम्ही त्यांना पण वेळोवेळी सांगितलं, तुम्हाला कॅनलचं सरकारी जागा उपलब्ध आहे, तिथून तुम्ही रस्ता काढा.
त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया आहे?
बर,
त्यांनी असे केलं की आम्हाला 1-2 सीझन जाऊ द्या, त्यानंतर आम्ही तयार करू.
आता किती सीझन गेले? कारखाना येऊन किती वर्ष झाली इथं?
11-12 वर्ष झाले असतील.
मग किती वर्ष झालं तरी पण अजून देखील जड होतं.
अगोदर काय पत्रव्यवहार झाला तुम्हाला माहित नाही, पण हा आल्यानंतर वेळोवेळी चर्चा तोंडी पण झाली आणि पत्रव्यवहार पण झाले.
जर त्यांनी नाहीच मार्ग काढला तर तुम्ही काय ऍक्शन घेणार? जड वाहनं गावात जाऊ नये करून
अवजड वाहतूक जर होत असेल, त्यांनी 1-2 वर्षात जर मार्ग नाही काढला संबंधित,
अजून 1-2 वर्ष देणार तुम्ही त्यांना?
तसं नाही. आता हो का रस्ता काही लगेच तयार होणार नाही कुठून जरी व्यवस्था काढली तरी, किंवा हा सीझन आता चालू होणार आहे आणि सगळ्यांचं म्हणणं असेल की बाबा इथून जड वाहतूक झालीच नाही पाहिजे, तर आमची पण काय हरकत नाही.
काही दिवसापूर्वी एका तुमच्याच गावातल्या ग्रामस्थांच्या घरावरती ऊसाची ट्रॉली पडली होती, घराचं नुकसान झालं होतं. ते तुमच्या इथं ग्रामपंचायतीमध्ये दाद मागण्यासाठी आला होता मदतीसाठी, त्यांना काहीही मदत झाली नाही असा आरोप काल एका बाईटमध्ये एका ग्रामस्थाने दिलेला आहे. त्या संदर्भात काय सांगू इच्छिता?
त्या संदर्भात मला माहिती नाही, कारण ती पण व्यक्ती माझ्यापर्यंत पोचलीच नाही आणि मला पण माहिती
ग्रामपंचायतीमध्ये त्यांचा अर्ज आहे दिलेला.
नाही. माझ्या म्हणजे पडताळणीत काय आलं नाही.
तुमच्या ग्रामसभेमध्ये ज्यावेळेस ग्रामस्थ प्रश्न विचारतात त्यावेळेस कुठेतरी जे माझी आजी जे कोणी सरपंच उपसरपंच असतात त्यांची आरेरावीची भाषा आणि दादागिरीची भाषा होते असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे, किंवा त्यांचा ग्रामस्थांचा आवाज दाबला जातो, ते खरं आहे का?
नाही करत
पाठीमागे जी ग्रामसभा झाली तुमची त्यावेळेस अशी घटना घडलेली आहे, असे व्हिडिओ आहेत.
असतील त्याच्यावरती तो व्हिडिओ आहे तर मग ते सिद्ध करून दाखवून द्या.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की दादागिरी आरेरावीची भाषा किंवा दमदाटी काही झालेली नाही.
एखादा सदस्य जर एखादा मुद्दा मांडत असेल, तो पण या गावचा नागरिकच आहे, ग्रामस्थच आहे, मग त्यांनी त्याचा प्रश्न मांडायचाच नाही का ग्रामसभेत?
नाही, 100% मांडला पाहिजे.
बरोबर.
पण
पण ऐका की तो विषय मांडत असताना तो पूर्ण ऐकून घेतला पाहिजे का नाही घेतला पाहिजे?
पण वैयक्तिक गोष्टी नाही, तुमच्या ग्रामसभेमध्ये तुमच्या वैयक्तिक गोष्टी देखील काढल्या जातात, ते कितपत योग्य आहे?
बरं, ही विचारणा होती कुणाला? ग्रामसभेला, ग्रामसभेच्या अध्यक्षांना. वैयक्तिक म्हणजे
जो तुमच्या पाठीमागच्या ग्रामसभेमध्ये जो काही इश्यू झाला तो वैयक्तिक इश्यूवर झाला आणि सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला.
हा आवाज दाबण्याचा विषयच नाही. जी मागणी होती त्या सदस्याची ग्रामस्थ म्हणून, ती लोक ह्याला ग्रामसभा होती आणि ग्रामसभा अध्यक्षांना होती.
आणि ही विनंती होती.
सदर नाही, सदर बातम्या जेव्हा लावण्यात आल्या त्यावेळेस तुमचे जे कोणी माजी उपसरपंच सरपंच असतील त्यांनी खालच्या पातळीतली माणसं आहेत असं कॉल रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेलं आहे.
बर,
उद्देशून पत्रकारांना किंवा संबंधित गावातील ग्रामस्थांना असं वक्तव्य केले कितपत योग्य आहे?
त्याच्याशी आम्ही सहमत नाही.
त्याच्यासाठी जर मी स्वतः पत्रकार तिथं एक अर्ज दिला तर तुम्ही त्याच्यावर काय ऍक्शन
अर्जात काय नमूद केलं त्याच्यावरती ऍक्शन.
बंद करतो. काका, आता तुम्ही सरपंच आहात बरोबर?
बरोबर.
तुमच्या गावातून जड वाहनं जातात काका, आता दादांनी सांगितलं, पण आता सध्या पदावरती तुम्ही आहात, तुमच्या गावातून आता जड वाहनं चालू होणारच झालं, तर तुम्ही काय ऍक्शन घेणार सरपंच म्हणून ह्या नात्याने?
नाही, त्यांना पत्रव्यवहार करू आपण. म्हणजे काय बुवा जड वाहन तुम्ही जेणेकरून
नाही, इथून मग भरपूर पत्रव्यवहार झाले, ऍक्शन काय घेणार तुम्ही?
आता चालू परिस्थितीला लगेच ऍक्शन घेऊन तसं कसा मार्ग काढणार? म्हणजे आपण जरी म्हणले रस्ता बंद करा तरी ती कारखान्याची वाहतूक ती बंद करू शकत नाही.
म्हणजे मला असं वाटतंय की आपल्या ग्रामपंचायतपेक्षा राजकीय वर्चस्व जास्त आहे का असं आहे?
नाही, तसं नाही.
मग
शेवटी रस्ताचा आता पर्याय लगेच लगेच रस्ता करू शकत नाही कुणी असलं तरी.
ठीक आहे, किती दिवसात तुम्ही हे जड वाहनं बंद करताल असं ग्रामस्थांना सांगता तुमच्या गावात?
ते तसा रस्ता केल्यावरती बाहेरनं वाहतूक करणार की, पण तरी हा 6 महिने जाणार.
तरी अंदाजे वर्ष, 6 महिने. धन्यवाद.
70 नाही पांढरा शेतकऱ्यांसाठी गावासाठी.